नर्मदे हा. सानप महाराज ग्रुप आज या ठिकाणी तलवाडा डेब या ठिकाणावरून पुढे परिक्रमेसाठी निघालेला आहे. आणि आजची सुप्रभात सर्व असणारे आमचे यूट्यूब चॅनल ओढा मुक्तीचे पाहणारे आणि सर्वांसाठी आजचा दिवस शुभ जावो हीच माईच्या चरणी प्रार्थना. आणि अतिशय या प्रकारे आमचे सर्व परिक्रमावासी अतिशय सुसज्ज झालेले आहेत. आज साडेचारला या ठिकाणी सर्व उठतात आणि स्नान संध्या उरकून पूजा पाठ करून पावणे सहाला या ठिकाणावरून आज सर्व निघालेले आहेत. आजचा मुक्काम बडवानी या ठिकाणी सर्वांचा होणार आहे आणि बडवानीनंतर शूलपाणी झाडी या ठिकाणी आणि बावनगजा असे दोन मार्ग या ठिकाणी फुटतात. तर पाहूया आता आम्ही तर सानप महाराज ग्रुप हा शूलपाणी मार्गेच प्रवास करत असतो, सर्व त्याच मार्गे जा जाणार आहोत. नर्मदे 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 हा. चलो ओके बाय. नर्मदे हा, नर्मदे हा. आणि अजून बाकी काही पूजा अर्चा चालू आहे. नर्मदे हा. कुंडल रमती हो मै पर विराजत नंदी हो मै. परिक्रमा पाचवी लाईव्ह. साधारणतः एक शंभर दिवसाचा हा प्रोग्राम माईच्या खुशीतून चालण्याचा राहील. त्यामध्ये देवदर्शन, पथदर्शन, आश्रम, साधुसंतांचं दर्शन अशा प्रकारचा सुंदर आपणास या नर्मदा माईच्या शंभर दिवसाच्या परिक्रमेचा आनंद घर बसल्या मिळेल. त्यासाठी आपण ओढा मुक्तीचा हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि हा आनंद घर बसल्या माईचा मिळवत रहा. नर्मदे हर.
माई चाय दीजिए.
<laughs>
आप रे ले.
बार बार ले रहा हूं मैं आप तो चाय. <laughs>
रुको रुको रुको, लग रहा है बाबा रुको, हमारे हमारे दस सर को थोड़ा बाजू करने दीजिए, हम जा रहे हैं. इसको ना सीधा बांधना पड़ेगा.
नर्मदे हर,
जिंदगी भर.
नर्मदे हर. ये अ, अभी तलवाड़ा डेब ये मटके के लिए प्रसिद्ध है और यहाँ ये जो माया है सामने सब परिक्रमावासियों को चाय पानी पिलाती है. अभी सानप महाराज ग्रुप आगे बढ़ रहा था तो ये माई ने आवाज़ दिया, पुकारा और बाकी के सब परिक्रमावासियों को चाय पानी पिलाती है और ये सब मटके यहाँ ये बनवा देती है. और अभी काम चल रहा है इनका मटके का. कितने बजे काम चालू करती है माई आप? ये पाँच बजे से मटका बनाने के लिए चालू हो जाता है. वाह, नर्मदे हर. प्रभु ऐसी सेवा करने के लिए मैं आपको शक्ति बल दे दे, धन दे दे, यही माई से प्रार्थना है हमारे सच्चे दिल से. नर्मदे हर हर. आता परिक्रमेमध्ये पुढे चालत असताना फत्यापूर या गावामध्ये आम्ही येऊन पोहोचलोय आणि या आई म्हातारीचं मंदिर छानसं. नर्मदे हर, जिंदगी भर. चलो डिम्पल, नर्मदे हर करके आगे आगे बढ़ते रहो. आणि हा बडवानीचा मार्ग आजचा सानप महाराज ग्रुपचा आठवा दिवस, दहा अकरा दोन हजार पंचवीस. नर्मदे हर. अशा प्रकारचे आपापल्या हिशोबाप्रमाणे सर्व परिक्रमा चालत असतात. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर.
देव जग से न्यारा, तुझको नमन हमारा. आए हैं तेरे द्वारे, दर्शन की कामनाएं. आए हैं तेरे द्वारे, दर्शन की कामनाएं. शिव नाथ तेरी महिमा, भोलेनाथ तेरी महिमा, तारे गगन के गाए नाचे धरा गगन तो आ नाचे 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 धरा गगन तो झूमे दसों दिशाएं, शिवनाथ तेरी महिमा, भोलेनाथ तेरी महिमा, तारे गगन के गाए नाचे धरा गगन तो झूमे दसों दिशाएं, शिवनाथ तेरी
महिमा, वाह, हम तेरी महिमा, हम तेरी महिमा,
भोलेनाथ
नाथ तेरी महिमा।
जब तीन लोक गाए।
नर्मदे हर. आता हा मंडवाडा, मागच्या वेळेस या असणाऱ्या मंडवाड्यामध्ये आम्ही मुक्कामी होतो. त्याच्या मागच्या वेळेस या मंदिरात मग मुक्काम केला. चलो, यहाँ बाबूजी ने दूध पीने के लिए बुलवाया है. चलो, नर्मदे हर,
थोडं थोडं घेऊ आता. आता मिळालं.
नर्मदे हर, नर्मदे हर. मंडवाडा या ठिकाणी हे बाबूजी या असणाऱ्या म्हशीचं निरसं दूध या सर्व परिक्रमावाशांना देत आहेत.
सबका डाल दो.
हाँ, डाल दो, डाल दो, डाल दो, उनमें डाल दो.
कहीं गरम करवा, गरम करके पी लेना.
हाँ हाँ, चलो ठीक है, आप डाल दो उसमें, गरम करके पी लेंगे. चार पांच लोग हैं. चलो ठीक है. नर्मदे हर. त्यांच्या घरच्या म्हशी आहेत. हे माई सर्वांना बुद्धी देते. नर्मदे हर. जिंदगी.
दूध पीना पी लो, दूध पीना पी लो.
नर्मदे हर, नर्मदे, नर्मदे. आणि हे सर्व परिक्रमावाशांना ते दूध पाजत आहेत. नर्मदे हर. जिंदगी भर निरस दूध. नर्मदे हर, नर्मदे हर. दूध पियो और जोर से मैया की परिक्रमा करो. नर्मदे हर, नर्मदे हर. हर.
श्वेता नर्मदा परिक्रमावासी शरणालय बालभोगमध्ये लाडू आणि चहा या ठिकाणी दिला जातो आणि रात्रीच्याला विश्राम घेण्यासाठी छानशी व्यवस्था आहे. नर्मदे हर. छान सेवा करतायत हे सर्व. मंडवाडाच्या पुढे एक चार किलोमीटर आणि अंजडच्या पाठीमागे एक साधारणतः तीन किलोमीटर अशा प्रकारचा हा छानसा आश्रम आणि खूप व्यवस्था करतायत. नर्मदे हर, नर्मदे हर. आनंद घेतायत परिक्रमावासी. नर्मदे हर. अंजड हे शहरातून पुढे जात असताना या असणाऱ्या मंदिरामध्ये आरती चालू आहे. नर्मदे हर. अंजड खूप मोठी सिटी आहे आणि इथून बडवानी सतरा किलोमीटर राहते. नर्मदे हर, नर्मदे हर. इथे भोजन व्यवस्था सुंदर आहे, परंतु आता थोडंसं लवकर असल्यामुळे आम्ही पुढे निघालेलो आहोत. साधारणतः साडेदहा वाजले. नर्मदे हर. हर. आषाढ नदी आहे आणि या नदीच्या नावावरूनच अंजड हे या शहराला पडलेलं नाव आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. आणि आता परिक्रमेत बडवानी एक पंधरा किलोमीटर इथून पुढे आहे. छानशी सिटी आहे. नर्मदे हर.
हर. आता सिद्धिविनायक मंदिर बडवानी या ठिकाणी सानप महाराज ग्रुप पोहोचलेला आहे. आता या ठिकाणावरून साधारणतः एक दहा मिनिटाचा रस्ता राहिलेला आहे. नर्मदे हर. बडवानीमध्ये आपलं स्वागत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, जिंदगी भर. चलो. आणि आता उद्या या परिक्रमेत शूलपाणी झाडी हा प्रवास चालू होणार आहे, कारण बावन गजा आणि शूलपाणी इथूनच या ठिकाणी रस्ते फुटले जातात. नर्मदे हर. अशा प्रकारे राजपथ याच्याजवळ हा सिद्धिविनायक मंदिर आहे. आश्रम मोठा आहे आणि आता बरेचसे परिक्रमावासी त्या ठिकाणी रात्रीच्या विश्रांतीला आलेले आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. ओम श्री सिद्धेश्वर मंदिर बडवानी या मंदिरामध्ये म्हणजेच आश्रमामध्ये आजचा सानप महाराज ग्रुप आणि माईचा भक्तगण या आश्रमामध्ये मुक्कामी थांबलेले आहे. नर्मदे हर, जिंदगी. नर्मदे हर. सिद्धेश्वर नर्मदा सेवा संस्थान ट्रस्ट या आता आश्रमामध्ये सानप महाराज ग्रुप आलेला आहे. आजचा मुक्काम या ठिकाणी आहे. आणि बघा, सर्व परिक्रमावासियांसाठी अतिशय सुंदर सेवा या ठिकाणी चालू आहे आणि सर्वत्र अशा प्रकारचा हा भोजन प्रसादीचा प्रसाद बनवत आहेत. कारण या ठिकाणी साधारणतः माझ्या माहितीप्रमाणे पाचशेच्या पुढे परिक्रमावासी आहेत आणि खूप सुंदर या ठिकाणी माई आनंदाने. आणि असाच हा प्रोग्राम चार महिने ते पाच महिने सलग ते करत असतायत. नर्मदे हर. अति उत्साह बघा, सुंदर सुंदर स्वयंपाक, चहा पाणी सर्व व्यवस्था, बालभोग सर्व आणि स्वीट आयटम बी आहे याच्यामध्ये. बघा माई भक्तांची किती प्रत्येकाच्या स्वरूपामध्ये काळजी घेत असते. नर्मदे हर. सकल परस्मे बघा, सर्व असे या ठिकाणी जागेचा अभाव असल्या कारणाने निवारा भरपूर आहे, परंतु परिक्रमावासी जितके आहेत की त्याला आश्रमवाले काही करू शकत नाही. सगळीकडे फुल आहे, अगदी कोपरा ना कोपरा पॅक आहे. नर्मदे हर. सिद्धेश्वर भगवान. नर्मदे हर. आणि परिक्रमेत असणाऱ्या ताई या ठिकाणी सिद्धेश्वर भगवंताला दिवा चढवून पूजा करत आहेत.
वीडियो पसंद है तो प्लीज़ इसे लाइक कीजिए, चैनल को सब्सक्राइब कर दीजिए और दोस्तों के साथ शेयर कीजिए।
नर्मदे अशा प्रकारचे. नर्मदे हर, नर्मदे हर. <laughs> लय दिवसातून भेटला गीता ताई आपण. बर,
आठवण काढायची तेव्हा
अच्छा, ओके. आठवण काढल्यामुळेच आम्ही भेटलो ना तुम्हाला.
आणि दुपारी तुम्ही तिथे नव्हतात ना, त्या एक त्या दुसऱ्या ताई फक्त भेटल्या, आता पण त्या भेटल्या. तुम्ही दुपारी त्या त्यांच्या मंदिरात आले ना, डायरेक्ट इकडे आला.
नाही नाही. नर्मदे हर प्रभू, कस काय आहे परिक्रमा? एकदम छान, मस्त. नर्मदे हर. या ठिकाणी टॉयलेट बाथरूम सर्वत्र <clears throat> स्वच्छता अशा प्रकारचं. नर्मदे हर प्रभू, नर्मदे हर. बघा, या ठिकाणी ही सुद्धा आता नवीन शेड बनवून परिक्रमावासियांची व्यवस्था केलेली आहे. सर्वत्र परिक्रमावासीच या ठिकाणी दिसत आहेत. खूप मोठा हा आश्रम आहे, सर्व व्यवस्था आहे जिथली तिथं.
फिर हम बैठे रहते उधर, थोड़े थके हुए भी थे, तो यहाँ खाली था तो मैं यहीं लगा।
नहीं नहीं, मैंने जब तो बोला इनको मेरे।
नर्मदे
ऐसे है ना, परिक्रमा मार्ग जो है उसमें ये करो नहीं बेटा।
हे एम पीतले आहेत. नर्मदे हर.
नर्मदे हर.
ये सेवा कर रही थी मैं अभी, रोटियां बना के सब्जी काट दिया.
रोटी नहीं बने, सब्जी काट दी.
अच्छा ठीक है. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. आपले महाराष्ट्रीयन या ठिकाणी हरिपाठ घेत आहेत. अशा प्रकारचा हा सर्व आनंद परिक्रमेमध्ये मिळत असतो. फक्त पायी चालण्याचं दुःख, बाकी आनंदही आनंद. परंतु काही दिल्याशिवाय काही मिळत नसतं, हाही एक मोठा विषय आहे. नर्मदे हर.
हा देव नाम घेतलं हो, देव नाम घेतलं. आ झुंबरान मांडलं हो, देव नाम घेतलं. आ झुंबरान मांडलं हो, देव नाम घेतलं. हो सासू माझी रतन, ही सासू माझी पहिल्या जन्मीची रतन सासू ही माझी खूप छान आहे.
वा वा वा.
सासूला मी आई बोलते, आई तुम्ही एवढं काम करा ना आई, मी बसते थोडं, आई मला खूप कंटाळा आला. म्हणून ही माझी सासू खूप रतन, मला अजिबात काम सांगत नाही.
काम करते सासू म्हणून.
हो, खूप छान आहे माझी सासू, खूप सुंदर.
तुला आराम, तुला आराम.
मला डागडागिने घालायला ती साडी नाही सांगते, ती मला फिरायला पण, म्हणून ही माझी सासू खूप रतन आहे. सासू माझी रतन, काम सांगे बेतन. आणि आताच्या सुनबाई कशा असतात बाई, तांब्या देते लातन हो, तांब्या देते लातन, हा तांब्या देते लातन हो, तांब्या देते लातन, हा तांब्या देते लातन हो, तांब्या देते लातन, हा झुंबरान मांडलं हो देव नाम, झुंबरान मांडलं हो देव नाम, हा झुंबरान मांडलं हो देव नाम घेतलं. हो, हो, हो. बघा आता माझा सासरा कसा आहे. सासरा माझा म्हातारा नाही हो, व्हिडिओ काढते नाही म्हातारा, ते तिकडे बसले.
म्हातारा म्हातारा आ तो तिकडे बसलाय म्हातारा.
सासरा माझा म्हातारा, डोळे गेले नेतरा. परिक्रमेच्या वारीला आले माझा सासरा, पण इतका त्रास देतात घरी. आणि कधी सप्ताह असलं तर दहा रुपये वर्गण देणार नाही, अकरा रुपये वर्गण देणार. आणि अकरा लोक घरातले जेवायला नेणार, अशी माझी सासूबाई कधी वर्गणी दिली नाही, कधी दानधर्म केला नाही. असा माझा सासरा म्हातारा झाला आणि आता काय झालं, अंधाळ झाला आणि घरात बसला. सासरा माझा कसा, सासरा माझा म्हातारा जीव गेला नातरा, जसा भुंकतो या भुंकतो या कुत्रा, भुंकतो या कुत्रा, व भुंकतो या कुत्रा, झुंबरानं मांडलं व झुंबरानं, आ, झुंबरानं मांडलं व देवनाम घेतलं, देवनाम घेतलं व देवनाम घेतलं, देवनाम घेतलं, हो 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 हो. बघा आता माझे पती कसे, पती माझे नारायण आणि त्यांच्या मांडीवर बैसून. माझे पती नारायण आहे, मला खूप वारीला जाऊन देतात, कुठे जाऊन देतात, काही बोलत नाही एक शब्दाने, आणि जे सांगितलं ते माझे ऐकतात. असा आमचा लक्ष्मी नारायणाचा जोड आहे. पती माझे नारायण त्यांच्या मांडीवर बैसून. मग मी काय करते, गुल्लू गुल्लू बोल ना हो, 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 गुल्लू गुल्लू बोल, गुल्लू गुल्लू बोल ना हो, गुल्लू गुल्लू बोल. झुंबरानं मांडलं हो देव नाम घेतलं, झुंबरानं मांडलं हो देव नाव घेतलं. हो हो हो. ज्ञानेश्वर महाराज की जय, नर्मदा मैया की जय.